हॅलो, नमस्कार, सुप्रभात सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर सकाळी मी उठले आणि मी आता चालले वॉकिंगला. बघा किती चांगला व्ह्यू आहे हा. तर त्यानंतर मी घरी आली वॉकिंग केल्यानंतर आणि मग मी फ्रेश झाली आणि मग मी रांगोळी काढली. हे बघा किती छान रांगोळी काढली. आज गुरुवार आहे त्याच्यासाठी मी काढली आहे, बाकी असं काही खास नाही. आणि गुरुवारचे आज मी मुगाचा डाळीचा हलवा बनवते, तर त्याच्यासाठी मी मुगाची डाळ भिजत घातली होती एक 3 तास. आणि मग भिजल्यानंतर त्याचं पाणी काढून घेतलं आणि याला छान मिक्सरमधून बारीक वाटून घेतली आहे. हे बघा अशी. बट मी याच्यात पाणी नाही टाकलेलं आहे, फक्त साधीच फिरवून घेतली आहे. आता मी कढई ठेवली आहे, कढईमध्ये मी तूप टाकते आहे. थोडं तूप आपल्याला आत्ता टाकायचं आहे आणि थोडंसं नंतर. तर मी आता थोडं तूप टाकते, एक 2 ते 3 चम्मच. आणि त्याच्यामध्ये पहिले 2 चम्मच रवा आणि 1 ते 1.5 चम्मच बेसन हे मी त्याच्यामध्ये भाजून घेते. 2 चम्मच रवा आणि 1 ते 1.5 बेसन घेतलेलं आहे. तर याला आपण तुपामध्ये छान परतून घेऊया. आणि मग याला छान परतलं की त्याच्यानंतर आपण जे ही मुगाची पेस्ट आहे ती टाकणार आहोत. तर बघा मी याला छान हलवून घेते. आणि एकीकडे ना मी एका पातेल्यात पाणी आणि गूळ उकळायला ठेवलेलं आहे. एक साधारण 2 वाटी पाणी घेतलेलं आहे मी आणि त्याच्यामध्ये 1 वाटी गूळ टाकलेला आहे. हे मी साईडला गरम करायला ठेवलेलं आहे. आता बघा हे आपलं छान भाजून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे डाळीचं मिश्रण केलं होतं ते टाकणार आहोत. हे बघा मी टाकते डाळीचं मिश्रण. हे बघा याला छान भाजून घ्यायचं आहे. एकदम लो फ्लेम जी आहे गॅसची ती एकदम लो ठेवायची आहे. आणि आता अजून मी वरतून थोडंसं तूप टाकते. अजून आपल्याला नंतर पण थोडंसं तूप लागणार आहे. बघा कसा रवाळ झालेला आहे. त्याला छान आहे ना हलवत राहायचं आहे आणि याच्या ज्या गुठल्या आहेत या चमच्याच्या सहाय्यानेच बारीक करायच्या, त्याला सोडायच्या आहेत. छान असं रवेदार करायचं आहे याला.
हे बघा, याच्यात आता मी ड्रायफ्रूट्स टाकलेत. हा छान भाजला गेलेला आहे. हा इतपत भाजायचा आहे की हा मोकळा व्हायला पाहिजे. आता बघा, मी इथे गॅसवर गूळ ठेवलेला होता. आता हे गरम जे पाणी आहे गुळाचं ते आपण त्या मुगाच्या रव्यामध्ये टाकणार आहोत आणि एका हाताने आपण हलवून घेणार आहे. आता या गुळाच्या ज्या पाण्यामध्ये याला शिजू द्यायचं आहे. छान याला ढवळून घ्यायचं आहे, हलवत राहायचं आहे. याच्यात आता मी थोडीशी वेलची पावडर टाकते आहे. हे बघा, वेलची पावडर टाकली आहे आणि हा असा आपला मस्त रेडी झालेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा हा मुगाच्या डाळीचा हलवा. तर चला, बाय.
स्क्रीनवर आपल्याला हा संपूर्ण सोहळा दिसतोय.